नमस्कार. चित्रपटसृष्टीतून यावेळी एक अत्यंत दुःखद बातमी समोर आली आहे, कारण चित्रपटसृष्टीतील ज्येष्ठ कलाकाराचे निधन झाले आहे. चला तर मग पाहूयात कोणते आहे ते कलाकार व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुम्हाला सगळ्यात आधी बघायला मिळतील. मित्रांनो, चित्रपट समीक्षक आणि लेखिका aruna vasudev यांचे दुःखद निधन झाले आहे. वयाच्या अठ्ठ्याऐंशीव्या वर्षी वृद्धापकाळाशी संबंधित आजारामुळे नवी दिल्लीतील रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतला. आशियाई सिनेमाची जननी अशी त्यांची ओळख होती. गेल्या काही दिवसांपासून aruna vasudev या आजारी होत्या. अल्झायमर आणि वृद्धापकाळाशी संबंधित आजारामुळे त्या त्रस्त होत्या. मात्र उपचारांना प्रतिसाद देत नसल्याने गुरुवारी सकाळी त्यांचा मृत्यू झाला. अरुणा यांनी समीक्षक, लेखक, संपादक, चित्रकार, माहितीपट निर्माता अशा विविधांगी जबाबदाऱ्या सांभाळल्या होत्या. आशियाई चित्रपटाची वाहक म्हणून त्यांची ओळख होती. तर अशा दिग्गज कलाकाराला भावपूर्ण श्रद्धांजली.